या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
ब्रिटिश सत्तेच्या कालखंडात हिंदू समाजाच्या रूढी परंपरांविरोधात अनेक समाजसुधारकांनी आवाज उठवला. त्यापैकी एक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. 11 एप्रिल 1827 रोजी त्यांचा जन्म झाला, तर 28 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांनी या जगाला निरोप दिला. त्यास रविवार 28 नोव्हेंबर रोजी 131 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त सिन्नर शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध स्तरांतून सिन्नर बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. स्त्री शिक्षण, विधवा विवाह, पुनर्विवाह, संमती वय, बालविवाह यांसारख्या ज्वलंत विषयावर महात्मा ज्योतिबा फुलेंनी समाजाला जागृत करण्याचे प्रयत्न केले. महात्मा फुलेंनी 1851 मध्ये मुलींसाठी शाळा सुरू केली. 5000 वर्षांच्या इतिहासातील ती मुलींसाठी पहिली शाळा होती. त्यानंतर लगेचच त्यांनी अस्पृश्यांकरिता शाळा सुरू केली. स्त्री अथवा पुरुष एकंदर सर्व गावाचे, प्रांताचे, देशाचे, खंडाचे संबंधात अथवा कोणत्याही धर्मातील स्वतःच्या संबंधात स्त्री आणि पुरुष या उभयंताची अथवा सर्व स्त्रियांनी किंवा एकमेकांनी कोणत्याही प्रकारची आवड निवड, भेदभाव न करता या भूखंडावर आपले एक कुटुंब समजून एकमताने सत्यवर्तन करून राहावे. कोणताही धर्म ईश्वराने निर्माण केलेला नाही आणि चातुर्वण्य ही निर्मिती मानवानेच तयार केली आहे, असे विचार सर्वांच्या मनी रुजवणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची 131वी पुण्यतिथी आमदार माणिकराव कोकाटे संपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, समता परिषद व आमदार कोकाटे समर्थक यांच्या वतीने प्रतिमा पूजन करून साजरी करण्यात आली. त्यानंतर सिन्नर बसस्थानक परिसरातील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, शहराध्यक्ष सुभाष कुंभार, महिला तालुका अध्यक्ष मनीषा माळी, डॉक्टर विष्णू अत्रे, जयराम शिंदे, रामा लोणारे, बाळासाहेब उगले, राजेंद्र भगत, बाजीराव बोडके, कृष्णा कासार, राजेंद्र चव्हाणके, बाळासाहेब कमानकर, सुरेश कुऱ्हाडे, संजय माळी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याचप्रमाणे अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीने या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्याकरता सर्व मान्यवर उपस्थित झाले. महात्मा फुलेंच्या कार्याला या निमित्ताने उजळणी देण्यात आली आणि त्यांच्या स्मृतीस सर्वांनी अभिवादन केले. महात्मा फुलेंचं शैक्षणिक कार्य, सामाजिक कार्य आणि धर्माचं पाखंडीपण याचं त्यांनी जे भूमिका घेतली ती खरोखर सर्व मानवतेच्या उद्धाराकरता अत्यंत त्यागाची अशीच आहे. आणि म्हणून आज अशा या महात्म्यास वंदन करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्याचप्रमाणे अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. धन्यवाद.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाचे प्रणेते, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु, क्रांतीवीर, समाजसुधारक, लेखक शाहीर महात्मा ज्योतिबा फुले यांची 131वी पुण्यतिथी सिन्नर नगर परिषद कर्मचारी व नगरसेवक यांच्या वतीने त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून साजरी करण्यात आली. स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते, सनातनाच्या छाताडावर बसून मुलींची पहिली शाळा काढणारे, किल्ले रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची दुर्लक्षित समाधी शोधून काढणारे, तिचा उद्धार करणारे, महाराष्ट्रात सर्वप्रथम शिवजयंती उत्सवाचा पाया रोवणारे आणि त्यांच्या जीवनावर 1000 ओळींचा पोवाडा लिहिणारे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 28 नोव्हेंबर रोजीच्या पुण्यतिथीनिमित्त सिन्नर नगर परिषदेतील नगरसेवक, कर्मचारी, अधिकारी वर्गाने सिन्नर बस स्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, अनिल जाधव, प्रमोद चोथवे यांसह कर्मचारी वृंदाने या ठिकाणी नतमस्तक होऊन अभिवादन केले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर शहरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमचे नगरसेवक मार्गदर्शक प्रमोद काका चोथवे असेल, आमचे शहराध्यक्ष गौरवजी घरटे, आमचे सर्वच मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि आजच्या दिनानिमित्त मी सर्व सिन्नरकरांना पुण्यतिथीनिमित्त की आज या नेत्यांनी जे काही आपल्यासाठी बलिदान केलं, शिक्षणासाठी जो पुढाकार घेतला आणि आज जवळपास पूर्ण देश जवळपास 84% साक्षर जनता झालेली आहे, जी नक्कीच यासाठी या महात्म्यांनी जो पुढाकार घेतला त्याबद्दल आजच्या दिनानिमित्त मी पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी विविध क्षेत्रातील सामाजिक संघटनांच्या वतीने देखील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून मानवंदना करण्यात आली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, अशी शिकवण जगाला देणाऱ्या थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 131वी पुण्यतिथी सिन्नर तालुका भाजपा पक्षाच्या वतीने स्मृतीस अभिवादन करून मानवंदना देत साजरी करण्यात आली.
ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेली सत्यशोधक समाज संस्था ही संस्था भारतीय समाजातील क्रांतिकारिता प्रयत्न करणारी अग्रणी संस्था ठरली. समाजातील त्यांच्या भरीव कार्यामुळेच महात्मा गांधी यांनी ज्योतिबांना एक खरा महात्मा असे म्हटले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील महात्मा फुलेंना आपले गुरु मानतात. अशा थोर महान समाजसुधारक महात्मा फुले यांच्या 131व्या पुण्यतिथीनिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकारी यांच्या वतीने मानवंदना अर्पण करण्यात आली. याप्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष बाळासाहेब हंडे, भाजपा नेते जयंत आव्हाड, शहराध्यक्ष सचिन गोळेसर, सजन सांगळे, मुकुंद खर्जे, राहुल इनामदार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महात्मा फुलेंची आज पुण्यतिथी असल्यामुळे बीजेपीच्या वतीने हांडे सरांच्या नेतृत्वाखाली सचिन गोळे सर, जयंत बाबू यांच्या नेतृत्वात आज इथं आम्ही पुष्पहार अर्पण केला. महात्मा फुलेंबद्दल एकच बोलेल, कारण महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा यांनी प्रेरणा दिली होती. समाजसेवेचे खरं प्रेरणा स्थान स्रोत ते होते आणि समाजसेवा त्यांच्यापासून या लोकांनी शिकलेली आहे. तर आपणही बी त्यांच्यासारखंच समाजसेवेचं कार्य करायला हरकत नाही. कारण त्या दिवशी मोदीजी बोलले होते, महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा महात्मा फुलेंकडून प्रेरणा मिळाली, इतके ते ग्रेट होते. म्हणजे समाजसेवेचं खरं प्रेरणा यांनी या महात्मा पुरुषांना दिलेली, तर आपल्यासारख्यांना भरपूर त्याची प्रेरणा घ्यायला हरकत नाही.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथं महात्मा फुले यांची या ठिकाणी पुण्यतिथी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरी केली. या प्रसंगी आमचे आदरणीय नेते जयंतबाबू आव्हाड, शहराध्यक्ष सचिनजी गोळे सर, ओबीसी तालुका अध्यक्ष मुकुंदजी खर्जे, संदीपजी खर्जे, राहुल इनामदार, त्याचप्रमाणे आमचे लाडके विद्यार्थी राहुल भावसार, त्याचप्रमाणे सजन भाऊ सांगळे, डॉक्टर श्रीमाळी हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी अभिवादन करताय. मित्रांनो, अभिवादन करण्याचं कारण पण तसंच आहे, ज्या मनुष्याने शिक्षणाची द्वारं खुली केली, ज्याच्यामुळं या ठिकाणी आज स्त्रिया पुरुषांपेक्षा जास्त शिकून उच्च पदावरती काम करतायत, त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालं. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे मोठमोठे क्रांतिकारक घडले ते या महापुरुषाने घडवले, ज्याच्यामध्ये आता सजन भाऊंनी नाव सांगितलं, महात्मा गांधी असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ज्या माणसाने शोधून काढली, असा थोर समाजसेवक महात्मा फुले यांची आज पुण्यतिथी आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपूर्ण भारतीयांनी, संपूर्ण सुशिक्षित समाजाने त्यांची पुण्यतिथी ही साजरी करायला पाहिजे. असं या ठिकाणी मोठं कर्तृत्व या माणसाच्या हातून घडलेलं आहे. या माणसाला मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.